SHEGAON नगर परिषद हद्दीतील आडसना रोडवरील मुस्लिम वसाहतीमध्ये धार्मिक स्थळाजवळ सुरू करण्यात आलेल्या श्रद्धा बियर बार बंद करण्यासाठी रविवारी शेगावात महिला आंदोलन पाहावयास मिळाले. यावेळी दारूबंदी विभागाचे अधिकारी, शासन, नगर परिषद, नगरसेवक यांच्या विरोधात महिलांनी रोष व्यक्त करीत तीन दिवसात बार बंद न झाल्यास परिसरातील महिला रेल्वे रुळावर सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा देण्यात आला.
शासन प्रशासन अपनी तिजोरी भरने के लिए कोई भी अधिसूचना जारी करे, किसी भी परमिशन दे, ये जरूरी नहीं है. धरने पे बैठे थे.
हम हम इसलिए यहाँ इसलिए जमा हुए हैं कि जो हमारे घर के जो छोटे बच्चे हैं ना, तो वो वहाँ जाके जो वहाँ की जो फूटी हुई बोतलें रहती है वो उठा रहे, उसमें पानी भर रहे, उसको पी रहे हैं, तो उसकी साइड इफेक्ट है ना उसके ऊपर.
वो ले रहे, उठा रहे, पी रहे, पानी समझ के पानी पी रहे, फिर ला ला
आज हमारे छोटे बच्चे, कल वो जब हम बड़े होंगे तो वो भी वो बड़े भी होंगे तो फिर वो डायरेक्ट दारू पियेंगे ना, वो बियर बार करेंगे ना डायरेक्टली वो.
बड़े होंगे तो वो वैसे कर रहे ना, उठा रहे खाली खाली.
हमको इससे इतनी तकलीफ है, बहुत तकलीफ हो चुकी है. हम हमारे छोटे छोटे बच्चे हैं, इसलिए हमको ये हमसे आपसे विन- हम हाथ जोड़ के आपसे विनती करके करते हैं कि ये उठा लीजिए यहाँ से हमारे मोहल्ले.
तीन दिन के अंदर हमको ये बंद कराना
तीन दिन के अंदर ये बंद
तीन दिन के अंदर,
है,
कराना है हमको बस.
ज्यादा से ज्यादा तीन तीन के अंदर अगर ये नहीं उठा,
तीन दिन.
नहीं तो हम हमारी आत्मदहन करेंगे.
हाँ, आत्मदाह.
SHEGAON नगर परिषद हद्दीतील नव्याने समाविष्ट झालेल्या मुस्लिम वसाहतीमध्ये नुकतेच श्रद्धा बियर बार सुरू केले आहे. मागील दहा वर्षापासून येथे मुस्लिम वसाहत असून या परिसरात शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे असताना सुद्धा सदर बियर बारला परवाना देताना राज्य उत्पादन शुल्क विभागाने कुठलीही पाहणी न करता आणि नगरपालिकेची याशिवाय पोलीस स्टेशनची परवानगी न घेता आर्थिक उलाढाल करून परवाना दिल्याच्या आरोपाचे निवेदन पंधरा दिवसांपूर्वी देण्यात आले होते. मात्र यावर कुठलीच कारवाई न झाल्याने रविवारी या भागातील महिला एकवटल्याचे पाहावयास मिळाले. महिलांनी सकाळपासून मिल्लतनगर भागात बियर बार परिसरात धरणे आंदोलन केले. यावेळी ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या नेतृत्वात दंगा काबू पथकासह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. दुपारच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक धरणेस्थळी पोहोचल्यानंतर महिलांनी त्यांच्यासमोर रोष व्यक्त करीत तीन चार दिवसात बार बंद न झाल्यास आणि गैरकायदेशीररित्या परवाना देण्याविरोधात कारवाई न झाल्यास महिला सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा दिला.
आहे. याची आम्ही कंप्लेंट तहसीलमध्ये, क- पोलीस स्टेशनला, खामगावला जाऊन दोन तीन वेळा दिलेली आहे. प्रशासनाने याच्यावर काय कारवाई केली, काय नाही केली, ते आम्हाला काही समजून नाही राहिलं. आणि आम्ही त्यांच्याकडे जाऊन जाऊन एकच गोष्ट सांगत आहे की ही बिअर बार लवकरात लवकर बंद केलेली पाहिजे, पण ते आमची गोष्ट ऐकायला तयार नाही आहेत. आमची मुलं शाळेत जातात, इथून म- नमाजसाठी जातात, मदरसामध्ये जातात. आम्ही लेडीज रोज आम्हाला बाहेर निघावंच लागते कोण्या ना कोण्या वस्तूसाठी. आम्ही निघून नाही राहिलो, पिणारे खाणारे आमच्या घरासमोरून जातात.
दारू पितात, बघून राहिले घराकडे, काही पण कमेंट करतात. म्हणजे आमची काही इज्जत आहे की नाही आहे?
या व्यतिरिक्त देखील संथगतीने सन्माननीय न्यायालय आणि शासनाच्या नियमांना केराची टोपली दाखवत महापुरुषांच्या पुतळ्यालगत राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला जवाहर नवोदय विद्यालयाजवळ बार आणि देशी दारूची दुकाने कशी दिल्या गेली याची चाचपडताळणी करणे जरुरी आहे. काही स्थानिक राजनैतिक यात आपले हित देखील साधत आहेत.
त्याला आज मी भेट दिली. माननीय ठाणेदार साहेब आपले गोपाल सर हजर आहेत माझ्यासोबत. त्यांचं असं म्हणणं आहे की इथून हे बंद किंवा स्थलांतर करण्यात यावं. त्याबाबत मी वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. वरिष्ठांनी सांगितलेली आहे की उद्या कलेक्टर साहेब याच्यावर तात्काळ निर्णय घेणार आहे. बस एवढं माझं हे आहे. ठीक आहे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.